आजच आमच्या परभणी, उस्मानाबाद या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चक्काजाममध्ये सहभाग घेतला. बऱ्याच ठिकाणी प्रहारने चक्काजाम केलेला आहे. मला वाटते न माग कोणाची मागणी नसताना जे काही थोपवल्या जातं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बदमाशकी होत आहे तुम्हाला माहीत नसेल का? जे काही शेती तिथं जाणार आहे त्या शेतकऱ्यांसोबत काही करार ॲग्रीमेंट झालेले आहे. अ, शेतीचे पैसे तुमचे, वरचे जे पैसे येईन त्याच्यात अर्धे अर्धे आम्ही, काही अधिकारी त्याच्यात गुंतलेले आहे, काही त्याच्यातले सत्ताधीशामधले काही लोक त्याच्यात गुंतलेले आहे. प्रचंड करप्शन आहे. मागणी नसताना लगेच वीस हजार कोटीची तरतूदही झाली, पंच्याऐंशी हजार कोटीची याला मा मान्यता भेटली. आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय, ते खऱ्या अर्थानं शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाची गरज नाही, शेतकऱ्याला वाचवणंच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे. हा जो वीस हजार कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी.